नाही, दुसरं आहे.
जुनी बायको.
हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे आपली ज्या दिवशी पूजा पूर्ण झाली त्या दिवशी सुरुवात जी केली जाण्याची ती होती संगीताताई, ती रात्रीच गेली. त्याच्यानंतरचा हा होता दुसरा दिवस. म्हणजे काय तर नवीन घरातली जी पहिली रात्र होती ती आम्ही झोपलो आणि त्याच्यानंतरची जी होती उजाडलेली शनिवारची दिवस. त्या दिवशी ना आई सकाळ सकाळी पहाटे साडेपाचचं ते पाचच्या दरम्यानचं टायमिंग होतं. एवढं घड्याळाकडे लक्ष नव्हतं, कारण घड्याळाचं नव्हतं, ज्याच्या हात म्हणजे हातात त्यांचं लक्ष. तर आई, दादा वगैरे सगळेजण एका पाठोपाठ एका पाठोपाठ प्रत्येकाच्या बॅगा लागलेल्या होत्या. त्याच्या रांग कशी लागते ना तशा पद्धतीनं की पूजा झाली की सकाळी उठून पहिली सुरुवात जी होती ती आईनं केली. त्याच्या पाठोपाठ होती पूनमताई आणि त्याच्या पाठोपाठ मुंबईला माझ्यासाठी आलेली मेकअप आर्टिस्ट सीमा. ह्या सगळ्या जणींचं एका पाठोपाठ एक बॅगा जे होत्या ते गेल्या. अख्खं घर भरलेलं जे होतं ना ते एका क्षणात रिकामं झालेलं.
करणार सकाळी मला भात घालायचं.
हा, मी करणार आहे.
मग मग हे करायचंय का?
मी आप्पा केलो.
बाई.
आप्पा मी केलो आंघोळी.
होय.
आप्पाला दिली मी.
मी तुम्हाला व्हॉइस देत आहे आणि सगळा ठक ठक कड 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 सगळा आवाज येत आहे तुम्हाला, कारण का नवीन घरामध्येच आहे आणि सगळं काम जे आहे फर्निचर यांचं फर्निचर सुरू आहे. बाकी काय राहिलेलं आपलं सगळं कॉन्ट्रॅक्टरची जी कामं राहिलेली होती ती सगळी सुरू आहे. त्यामुळे थोडासा आवाज तुम्हाला खटखट होईल. हे टायमिंग होतं आठचं.
तेल घाला थोडं, बरं झालं. त्यात घातलं.
आहे काय?
आहे, त्यात आहे. तिकडं पण काय वाती लागलं बघा, तेल हा.
लागले.
लावून ठेवा हा, अगरबत्ती.
लावले, लावले.
बस बस बस.
एक कापराचे पाकिट बघ.
आजचा दिवस होता मेन म्हणजे उत्तर पूजेचा. उत्तर पूजा जी होती ती करणार होती, त्याच्यासाठी आलेले होते स्वामीजी. आता ते सगळं जे काही सुरुवात आपण केली, जुळणा केली, सगळं आता हे काढून ठेवायचं होतं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. हळद कुंकू अक्षतम. ओम वामदेवाय नमो, ज्येष्ठाय नमो, कृष्णाय नमो, रुद्राय नमो, कालाय नमो, कलविकरणाय नमो, आर्तिवळा बलाय नमो, बलप्रदाय नमो, घोरेभ्यो घोरेभ्यो गुरुगुरुभ्यो सर्वेभ्यो सर्वेभ्यो नमः रुद्ररूभ्यो तन्नो प्रचोदयात्. जरा कापराचं घ्या, ही वाटी घ्या. पुष्पेंद्रहारं सदा वसन्तं भवानी सहितं परमेश्वर गणपति बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया.
दादा अरे
आता नैवेद्य दाखवा. नैवेद्य दही भात होते ना. ओम रे गणपतये नमः सत्यनारायण देवताभ्यो नमः प्राणासो अपनासो व्यानासो उदान ब्रह्मणे स्वाहा. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न त्रक्षो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिः. ओम शा इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न त्रक्षो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिः. ओम शांती शांताईंच्या वाटत घाला ते सगळं एका ताटात काढून ठेवा. फळं केळं प्रसाद म्हणून काय तर नारळ सुपारी खारी बदाम फुलाक्षरा एका ब्लाऊज पीस मध्ये बांधून ठेवायचे आपल्या जेवणाच्या खोलीत.
बांधून ठेवायचं जेवणाच्या खोलीत.
हा इथं बघा, इथं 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 का होत असेल इथं बघा, नाही इकडे
कुठल्या कोपऱ्यात?
ही नारळ आणि काय
सुपारी खारी हे केळ आणि फळं सोडून सगळं बांधून ठेवायचं.
हा आणि तांदूळ हा
हम्म ते सगळंच की तांदूळ आलं, सुपारी खारी बदाम सगळं. एक बादली घ्या, बादली सगळं पाणी एका बादलीत घेऊन ना सगळं झाडासनी सोडायचं. हा झाडं सोडून चालते का?
काय आहे? यात यात घ्या. पाणी
झाडांना बोरिंग होता मग
दोघं दोघं लागते ना सगळं आवरायला.
होय होय, एकटं होत नाही.
होय.
एकट्याला तर.
हो, बरोबर.
बोरिंग
रोजचा धंदा.
<laughs> बाटली.
प्लास्टिक.
आहे.
इथं काय सुरू आहे तर जी काय आपली वास्तुदेवता जी होती, ज्याचा आपण ज्या दिवशी होम होता त्या दिवशी हातामध्ये घेऊन आपण ती पूजा केलेली होती. तर पुन्हा त्या जे लाकडाची पेटी आहे ना, त्या पेटीमध्ये घा म्हणजे घालायचं असतं आणि ते ना आग्नेय कोपऱ्यामध्ये छोटासा फरशीचा तुकडा कट करून तिथं ते दही भात वगैरे त्याचा नैवेद्य दाखवून अगरबत्ती वगैरे दाखवून आग्नेय कोपऱ्यामध्ये ते पूजलं जातं. ज्यांच्या ज्यांच्या ज्या वास्तुशांती होतात त्याच्यामध्ये त्यांनी पाहिलेलं आहे. आता हे जे गिफ्ट होतं ते आम्ही गिफ्ट खोलत आहोत. आरूला दमच नव्हता. आरूला हे गिफ्ट बघायचं होतं जे त्याच्या अंकलने दिलेलं.
ते बॉक्स ठेवा, कचरा भरायला लागल.
म्हणजे काय, जर परवा तुम्हाला मी शेअर केलेले होते त्रिमूर्ती, जे दादाचे खास जिवलग मित्र, चांगले भाऊ आणि एक चांगली माणसं जी दादाच्या आयुष्यामध्ये महाराजांनी पाठवलेली होती, त्यांनी हे गिफ्ट आणलेलं. आरूची एक सलग आहे, पहिला ते फोड नाही तर मी फोडतो, आणि मला ते शेअर करायचं होतं तुमच्यासोबत, म्हणून म्हटलं थांब मी फोडून देते. तर ते फोडलेलं आहे, त्याच्यामधून निघालेले आहेत आपले गणपती बाप्पा. वाव, मस्त आलं. सुंदर वाटली तो आकडी.
सागवान आहे, सागवान ते.
तुमच्या इथं सुंदर.
उत्तरपूजा वगैरे झाली, अख्खा दिवस तसाच गेला, घर भरून पसारा होता, मी काहीही केलं नाही. आईनंच थोडंफार स्वयंपाक वगैरे केला, कारण का सगळीजण गेलेली होती. भलेही घर मोठं आहे, सगळं आहे, पण एकदम सगळी माणसं जेव्हा जिकडे तिकडे जातात थोडंसं मन बेचैन अस्वस्थ. त्यामुळे संध्याकाळपर्यंत मी तशीच होते. आणि संध्याकाळी तुमचे दादा आलेले होते कामावरून, त्याच्यानंतर मग मी इकडं घराकडे आलेले, नवीन घराकडे, आणि मग पाणी घालणं वगैरे. आणि हा दिवस आहे दुसरा, म्हणजे कसं तर पहिली रात्र जी होती ती काढली, पण ही दुसरी होती ज्याच्यामध्ये सकाळची सुरुवात झालेली आहे दुसरी रात्र काढून. आणि या दिवशी ना पहिल्यांदा तुमचे दादा म्हणजे त्यांचा जो कामावरचा दिवस होता तो ह्या घरातला पहिला होता. अजूनही घरभर पसारा बघू शकता. अख्खा एक दिवस आम्ही काहीही केलेलं नव्हतं. घर अंगण वगैरे तुमच्या दादाने स्वच्छ केलेलं होतं आणि मी करत होते स्वयंपाक, कारण का दादाचा डबा वगैरे द्यायचा. सगळं साहित्य जागेवर अवेलेबल नव्हतं, खूप सारं साहित्य नव्हतंच.
सावकाश रे.
बाळा येते हाईट पुरत्या.
असं समजा चालू झालं.
अरे लाईट लागल्या की तिथं बटनला.
झाले का? कुठल्या बटन?
अगं तिथं लाईट आहे की म्हणजे.
हां, घरातल्या पहिल्या दिवसातला हा पहिला चहा, पहिला व्हिडिओ.
पहिला नाही, दुसरा आहे.
जुनी बायको माझीच आहे.
<laughs>
बघ, पलीकडच्या बाजूला नाही रचून ठेवा, नंतर त्याला हे करतो मी. बघ ना, आता खास पत्र धरते का? जा की इकडं.
काय?
आता खास पत्र धरते का म्हणलं मोबाईल माझ्यावर.
बाय.
बाहेर काय ना बाबा.
दादा वगैरे गेले आणि त्याच्यानंतर पुन्हा मी थोडासा कांदा चिरायला लावला आईला, कारण का तर सगळ्यांना द्यायचं होतं मला नाश्ता. पोहे जे होते ते पोहे बनवलेले होते, याच्यामध्ये बघू शकता सगळीजण आहेत, सगळ्यांना दिलं, सगळेजण पोहे खात आहेत. आणि इथून पुढं आता लागायचं होतं कामाला. जो काही अस्तव्यस्त पडलेला पसारा होता आपला घरातला तो सगळा काढून जिथल्या तिथं ठेवायचा होता.
तुला दाखवू का?
शिव, केन तेवढं व्यवस्थित ठेवा, त्याला बोलवतो, देऊन टाकतो त्याची केन.
ओ काय?
केन ग नंतर नेते बिते बाय.
हो. नाही नाही.
आंघोळ केलास मी?
नाही.
बाबूराव का स्टाईल आहे.
अजून किती आहेत रे?
अजून लय.
जर एक धरतो का?
हा.
लागली तू.
ते एकानंच खरकट राखून गेलत.
करूया खायला लागली.
टकल्या.
मांडी घाला, मांडी मांडी. नाही खात नाही.
माझ्याकडे काय बघायला लागलायस रे? मी कोणतं पाप केल्यावर असल्यावर बघ की आता.
नको आहे ग.
चला लावल्यात की दाखव रे त्याला. रॉड लाव, दाखव रे.
त्यांचं लावायचं असेल रे.
सागरचं नाही लावा.
हो गे. किती गेले बाय माणसं ना? ही बाई भेट नाही की ग.
चल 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 काढ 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 काढ.
आडकी बिडकी ग बाई.
काय करामती आहे रे तुला?
आ, घालायलाच लागलंय बाबा बसून पाय.
चढायची ट्रिक आमची वेगळी आहे.
चला.
ए दे.
हं?
हा चला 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 चला.
दीदी असते जिन्यावर खाली येतात करते नाही.
हम्म.
हा चला आता इकडे इकडं इकडे चल, इकडे चल.
दीदी बाय जिन्यावर खाली बघ.
हा चला पळा. आता खाली जायचंय, खाली नको, इकडे चल चल इकडं. पाय बघ, मम्मी आहे बघ तिथं, मम्मी ये मम्मी काढ. हरदुल्या तिकडे चल. ए बाबा याला नुसतं जिनं चढायचं आहे तर बाबा.
हसायला लागलं बघ आधी.
जा. दुपारच्या पुढं मी सुरुवात केली होती. जो काही पसारा होता तो आता सगळा एकत्र करायचा आणि जो बाहेरून म्हणजे आणलेला होता शेजारी पाजारी सगळ्यांकडनं आम्ही मागून आणलेला होता काय काय ते सगळं ठेवायचं. आता हे घागऱ्या वगैरे काय आपल्यात नसतात, चौरंग वगैरे घागऱ्या घासायला दिलेल्या आहेत, म्हटलं घासून स्वच्छ करून आता ज्यांच्या ज्यांच्या आणल्यात त्यांना द्यायचं. आणि हो, या पूजेच्या व्हिडिओमध्ये माझ्या खूप साऱ्या ताईनं मला भरभरून प्रेम दिलेलं आहे. तुमच्या हृदयातून आभारी, किती जरी आभारी मानलं तरी ते तुमच्याला म्हणजे म्हणतात ना की एखाद्याची आपण शब्दामध्ये किंमत नाही करू शकत, तसंच मी तुम्ही जे काही भरभरून प्रेम दिलेलं आहे त्याची मी दोन शब्दामध्ये काय किंमत करणार आहे, ज्याला हजारो शब्द वापरले तरी त्याची व्हॅल्यू तेवढी होणार नाही. पण एक सांगते, फक्त हृदयातल्या माझ्या दादाच्या आपल्या फॅमिलीच्या ज्या काही ब्लेसिंग आहेत त्या तुम्हाला मिळालेल्या आहेत ताईनो. एवढं भरभरून तुम्ही प्रेम आशीर्वाद दिलेले आहेत. संध्याकाळचं टायमिंग आहे, शेरूवर आलेला आहे, सोबत तुमचे दादा पण आलेले होते.
आमचं चालू होतं. खालचं सगळं हॉल वगैरे उरकला, पण वरच्या साईडला जी काय आपली आलेली सगळी नवीन कपडे होती, ज्याने ज्याने आम्हाला आणलेली होती, ती सगळी फोल्ड करून घड्या घालून मी जिथल्या तिथं ठेवत होते. कारण आता पूजा झाली, सगळं झालं, पण आता एक कामाला सुरुवात होणार होती. ते म्हणजे काय तर फर्निचर काम जे होतं ते आपलं अर्धवट राहिलेलं होतं, ते सगळं काम आता चालू होणार होतं. म्हणून मग मला होता होईल तेवढं सगळं बॉक्समध्ये भरून ठेवावं लागलं. मग ते काही छोट्या मोठ्या वस्तू असू दे, अजून काही काही गिफ्ट आलेले आहेत ते मी शेअर करेन तुम्हाला. हे फक्त एक गिफ्ट मी शेअर केलेलं आहे. छोटी मोठी बऱ्याच जणांना नको नको म्हणताना सुद्धा भरपूर आणलेलं आहे, ते करेन एखाद्या व्हिडिओमध्ये मी शेअर तुम्हाला. आता हे स्वच्छ केल्यानंतरचं हे घर होतं, ज्यामध्ये पूजेमध्ये जो काय गोंधळ होता तो सगळा उरकलेला होता. अजून खूप काम आहे, अजून घर खूप बनायचं आहे. जसं जसं बनेल तसं मी तुम्हाला शेअर करत आहे. ट्रॉल्यांची कामं खूप सारे आहेत. ट्रॉल्यांचं रॉ मटेरियल जे असतं, म्हणजे जे आता पुढच्या साईडचं लाकूड आहे ते सगळं येऊन पडलेलं आहे. आता इथंच आहे, त्यामुळे मी काम पण माझं शेअर करीन आणि यांच या लोकांचं पण काम जे आहे ते पण शेअर करेन, म्हणजे कुठंपर्यंत आले काय आले तुम्हाला समजेल. हे टायमिंग जे होतं ते संध्याकाळचं होतं. या दिवशी सागरनं पसारा जो काय होता तो आणलेला होता, त्याचा घराचा जेवढा काय पसारा होता तो सगळा शिफ्ट करायला लागलेला आहे. फक्त मोठं छोटं मोठं जे काय असेल ना ते तेवढं पाठी राहिलेलं आहे.
आणि त्याला काहीतरी खायला दे रे.
केला तर किचन मध्ये जाऊन
घ्या, त्याला काहीतरी खायला घाल.
चपाती खाल्ल्या.
अ, कवा कवा
हा, तिकडं मम्मीने टाकलेलं तिकडं सकाळी.
कवा सकाळी खाल्ले ना.
सकाळी नाही, संध्याकाळी, दुपारी दुपारी.
और कुछ है ऊपर रखने का सामान ऐसा?
हार्दिक, ऐ, इकडे बघ. जा. गप, तिकडे बघ.